सत्ता तुमच्या हातात आहे, मात्र तुमच्या विचारांच्या विरोधात बोलणाऱ्यांना तुरुंगात टाकण्यासाठी तुम्ही सत्ता चालवत आहात का? तसं असेल तर रशियाचा हुकुमशाही पुतीन आणि तुमच्यात काय फरक? आणि रशियामध्ये जी हुकुमशाही आहे ती हळूहळू भारतात आणण्याचा तुमचा प्रयत्न आहे का? असा सवाल करत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार हल्लाबोल केला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाविकास आघाडीच्या Solapur Loksabha मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदे आणि madha lok sabha मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी पंढरपूरमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत बोलताना शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार निशाणा साधला. यावेळी व्यासपीठावर प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, भूषणसिंह राजे होळकर, राजे निंबाळकर, प्रवीण गायकवाड, अभिजित पाटील यांच्यासह आघाडीचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. पवार पुढे म्हणाले, ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आज नरेंद्र मोदी नावाच्या व्यक्तीच्या हातात देशाची सत्ता आहे. लोकशाहीमध्ये सत्ता कुणालाही मिळते, ती लोकांच्यासाठी चालवण्याचा अधिकार नसतो, पण मिळालेली सत्ता जमिनीवर पाय ठेवून लोकांसाठी चालवायची भूमिका प्रत्येकानं घेतली पाहिजे. मात्र आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते देशात फिरतायत, भाषण देतात, त्यांच्या भाषणामधून ते नेहरू, राजीव गांधी, इंदिरा गांधी यांच्यावरती टीका करत आहेत. मात्र नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांनी कोणत्या एका पक्षाचं नेतृत्व करता कामा नये. त्यांनी देशातील प्रत्येक नागरिक हा आपला आहे आणि त्याचा विकास करण्याची जबाबदारी आपली आहे हे दृष्टी ठेवणं गरजेचं आहे. प्रधानमंत्री सगळ्यांना एकत्र घेऊन चालला पाहिजे, मात्र त्यांची ती भूमिका नाही. ते जाहीरपणे जाती धर्मावरती भाष्य करत आहेत. पंतप्रधान मोदी हे जवाहरलाल नेहरूंनी देशाला लोकशाही पद्धतीनं स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांच्यावर टीका करत असल्याचा आरोपही पवार यांनी यावेळी केलाय.
मग रशियाचा पुतीन आणि तुमच्यामध्ये फरक काय? आज रशियामध्ये हुकुमशाही जर असेल तर ती हुकुमशाही हळूहळू भारतामध्ये आणण्याचा तुमचा प्रयत्न आहे अशी शंका जर लोकांना आली तर त्याबद्दल लोकांना दोष देता येणार नाही. याचा अर्थ एकच आहे, आपण जागरूक राहिलो नाही, परिवर्तन केलं नाही, हुकुमशाहीच्या पद्धतीनं देशाचा कारभार करणाऱ्या ज्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या या देशाचा मूलभूत लोकशाहीचा अधिकार उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.